मॉर्निंग फ्रेंड्स, आता आपण तुलसी ड्रॉप घेत आहे. हे आपण कोमट पाण्यामध्ये पण घेऊ शकतो. झालेलं आहे घेऊन. आपण वॉकिंगला जायचं आहे. आपल्याला वॉकिंगला जायचं आहे. वॉकिंग स्टार्ट करतो. मला थोडी गरमी होते, आधी थोडं थंड वाटते, खूप गरमी वाटते, त्यामुळे मी स्वेटर काही घातलं नाही आहे. आणि थंडी फार आहे आज, थोडी बादल पण आहे. वॉकिंग स्टार्ट झाली आहे. आता मी पटापट वॉकिंग करते. आपली आता ही सुरुवात आहे म्हणून आपण आता 1 किलोमीटर फिरत आहे, पण आपल्याला हे एकचं थोडं वाढवत वाढवत आपल्याला 4 ते 5पर्यंत न्यायचं आहे, ते पण 1 वीकमध्ये. कारण आता आपली खूप मोठी ब्रेक झालं होतं वॉकिंगचं. एकदम इन्स्टंट आपण 4 किलोमीटर नाही चालू शकत, म्हणून आपल्याला ते हळूहळू वाढवत जायचं आहे. फिरून आली आहे आणि आल्याबरोबर मला पिल्लू उठलं दिसलं आहे. हो हो, बुई झाली. चला, आपली गुरुवारची पूजा झालेली आहे. आज गुरुवार आहे आणि आपली पूजा झालेली आहे आज. आम्ही भूर जायला तयार आहे. कुठे चालली तू? कुठे चालली मग? छोटीशी बॅग पण आहे. असं नाही करू, असं नाही करू. आमची किट्टू तयार झाली आहे जायला. Let's go, come here. झाले आहेत सकाळचे पूजा वगैरे आणि आता मी कृतिकाला घेऊन पप्पांसोबत बाहेर जात आहे. आज पुष्प नक्षत्र आहे, तर कृतिकाला सुवर्णप्राशन द्यायचं आहे. तर मी तिला गव्हर्मेंट हॉस्पिटल जे असते पकवासा सक्करदऱ्याला, तिथे घेऊन चाललेली आहे. सुवर्णप्राशन दिला पाहिजे, खूप चांगले त्याचे इफेक्ट्स असतात लहान मुलांना. ते आपण 6 महिन्याचे झाल्यावर ते 14 वर्षापर्यंत लहान मुलांना देता येतं. आणि मी कृतिकाला 6 महिन्याची झाली तेव्हापासून आता 2.5 वर्षाची झाली आहे ती, तेव्हा आता मी तोपर्यंत म्हणजे मी कंटिन्यू केलेला आहे. चला, मी आता तुम्हाला तिथलं दाखवते की तिथे कुठे आहे. आम्ही निघालो आहे सुवर्णप्राशन द्यायला. हे आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. हाईट आणि वेट घेतला आहे इथे.
आणि ह्या मॅम कृतिकाला सुवर्णप्राशन देत आहे. तिला हे हवंच असतं, कारण छान गोड गोड असतं त्यामुळे. कृतिका थांब. असं कृतिकाला गाडीमध्ये बसायला खूप आवडतं, त्यामुळे पटकन धावत चालली आहे. होता आमच्या किट्टूनी असं केलं आहे खेळ. स्पीड ब्रेकरच्या बाजूला तिचे सगळे खेळणे लावले तिने. कागदावर सर्व माहिती लिहिलेली आहे. इथे डेटसुद्धा आहेत आणि जर तुम्ही नागपूरमध्ये असाल तर इथे ॲड्रेससुद्धा आहे आणि इथे फायदेसुद्धा इथे लिहिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे काही त्यांचे पॉईंट्स लिहिले आहेत, हे सुद्धा तुम्ही रीड करू शकता. लहान मुलांना नक्कीच सुवर्णप्राशन दिल्या पाहिजे. महिन्यातून एकदा पुष्प नक्षत्राच्या दिवशी. आपण हे प्रायव्हेट क्लिनिकला सुद्धा देऊ शकतो, आयुर्वेदिक प्रायव्हेट क्लिनिकला. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.